पुणे महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप आरक्षण सोडत जाहीर झाली. या सोडतीने काही प्रभागात दिग्गजांचा पत्ता कट झाला आहे, तर काही प्रभागात इच्छुकांची संख्या अधिक असल्याने अनेकांना उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षांतर्गत संघर्ष करावा लागणार आहे. काही प्रभागांमध्ये दिग्गज माजी नगरसेवकांना एकमेकांसमोर उभे राहावे लागणार आहे. आरक्षण सोडतीमुळे कोणत्या प्रभागामध्ये कोण उभे राहणार याचे राजकीय चित्र स्पष्ट झाले असून इच्छुक निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी गणेश कला क्रीडा रंगमंच येथे प्रारूप आरक्षण सोडत आयुक्त नवलकिशोर राम यांच्या उपस्थितीत शाळेतील मुलांच्या हस्ते काढण्यात आली. यावेळी अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज BP, Omprakash Divate, उपायुक्त प्रसाद काटकर आदी उपस्थित होते. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी नगरसेवकांची संख्या 165 असून 41 प्रभाग आहेत. त्यापैकी 40 प्रभाग 4 सदस्यीय तर 38 क्रमांकाचा आंबेगाव कात्रजचा प्रभाग 5 सदस्यीय आहे. 165 नगरसेवकांच्या जागांपैकी 50% जागा महिलांसाठी राखीव आहेत. त्यामुळे 83 नगरसेविका आणि 82 नगरसेवक आहेत. अनुसूचित जातींसाठी 22 तर अनुसूचित जमातींसाठी 2 जागा आरक्षित आहेत. तसेच ओबीसींसाठी 44 जागा राखीव आहेत. या आरक्षण सोडतीसाठी राज्य निवडणूक आयोगाने नियमावली जाहीर केली आहे. या नियमावलीनुसार आधी ST, SC आणि त्यानंतर ओबीसींचे आरक्षण काढण्यात आले. काही प्रभागात इच्छुकांची संख्या अधिक आहे. यामुळे अशा प्रभागांमध्ये अनेकांना उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षांतर्गत संघर्ष करावा लागणार आहे. तर काही जणांना पुन्हा महापालिकेच्या सभागृहात जाण्याच्या आपल्या इच्छेवर पाणी सोडावे लागण्याची शक्यता आहे. उमेदवारी वाटप करताना पक्षश्रेष्ठींसाठी ही मोठी डोकेदुखी ठरणार आहे. यामध्ये नाराजी टाळण्याचा प्रयत्न त्यांना करावा लागणार आहे. आरक्षणाचे प्रारूप 17 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केले जाणार आहे. या प्रारूप आरक्षण सोडतीवर 17 ते 24 नोव्हेंबर या कालावधीत हरकती आणि सूचना नोंदवता येणार आहेत. 24 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत हरकती आणि सूचना नोंदवण्याची अंतिम मुदत आहे. हरकती सूचना महापालिका मुख्यालय, निवडणूक कार्यालय आणि महापालिकेच्या प्रभाग कार्यालयात नोंदवता येणार आहेत. पालिकेची वेबसाईट, ईमेल किंवा ऑनलाईन प्राप्त होणाऱ्या हरकती आणि सूचना विचारात घेतल्या जाणार नाहीत. त्यानंतर 2 डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण सोडत जाहीर होणार आहे.
नाही, आज या ठिकाणी सोडतीनुसार आरक्षित जे काही जागा असते, आरक्षित झालेल्या जागाच्या बाबतीत जे काही नियम आहे, जे प्रक्रिया आहे, तिथे आपला स्टेट इलेक्शन कमिशनने जे काही नियम तयार करून दिलेला आहे, त्या हिशोबाने आज आमच्या इथे जे स्कूलचे स्टुडंट्स आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये हे सगळे जे आहे प्रक्रिया लोकांच्या समोर झालेलं आहे. ते आपल्याला माहित आहे. प्रत्येक वर्षी जे जेव्हा निवडणूक होते तेव्हा सर्वांना माहित आहे की काय प्रक्रिया असते. पण याच्यामध्ये <clears throat> आमच्याकडे टोटल जे काही नंबर ऑफ सीट्स आहे, एकूण जागा ते 165 आहे आणि त्याच्यामध्ये आपलं जो टोटल महिलांसाठीची जागा आहे ते 83, म्हणजे 50% आणि +1 असं झालेलं आहे.
तर एकूण आपल्याकडे ते अनुसूचित जातीची जी संख्या आहे तिथे 22 असे असे होणार आहे त्याच्यामध्ये सीट्स आणि त्यापैकी 11 जे जागा आहे ते महिलांसाठी, म्हणजे विदिन अनुसूचित जाती एवढे आपण रिझर्व्ह करून घेतलं. आणि प्रत्येक प्रभाग कुठे काय आहे ते पण आज इथे जाहीर करा. इतक्या जास्त तपशीलवार मी जात नाही, कारण शेवटी सगळे इन्फॉर्मेशन आपल्या समोर म्हणजे आहे आणि डिटेलपणे मी शेअर करणार आहोत. तसेच इथे अनुसूचित जमातीसाठी 2 जागा आहे, दोन पैकी एक जे आहे ते महिलांसाठी आहे. तसेच नागरिकांचा जो मागासवर्ग प्रवर्ग आहे, ज्याला BCC म्हणतो, ते आपला एकूण 44 आहे, 44, आणि त्याच्यापैकी 22 जागा महिलांसाठी आपण आरक्षित केलेल्या आहे. तसेच एकूण जे काही आपलं जनरल सीट्स आहेत सर्वसाधारण ते एकूण 97 आहे आणि त्याच्यापैकी 49 सीट्स, म्हणजे हा जो नंबर आहे 49 ते बेसिकली 50% प्लस 1 होत आहे, ते आपल्या निवडणूक आयोगाने मान्य करून दिलेला आहे. तर एकूण 49 सीट्स, तर असं टोटल जे आहे ते 83 सीट्स आहे. पूर्ण प्रक्रिया आता संपलेली आहे आणि हे सगळे एक तर आमचा जो काही तपशील आहे, जे काही तपशील आपण जागाचा तपशील जे तयार केलेला आहे ते निवडणूक आयोगांकडे पाठवणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यांची मान्यता झाल्यानंतर पुन्हा आपला जो इथे पुणेकर जे आमचे आहे सर्वांचे जे नागरिकांतर्फे काही हरकती सूचना जे काही असतील त्याचा पण एक पुढे आम्ही घेतो आहे. हा एक खूप सिस्टमॅटिक विषय आहे, त्याच्यामध्ये काही जास्त आपल्याला आज तर काही प्रश्नोत्तराचा काही जास्त वाव नाही आहे. तर आजची जे मध्ये पूर्ण प्रक्रिया जी संपलेली आहे त्याच्यानंतर हे सगळे आपल्याला सोडतीनंतर प्रभाग निहाय आरक्षणाचे प्रारूप जे आहे ते दिनांक 17/11/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. 17 म्हणजे आज बेसिकली काय डेट आहे, 11 आहे, तर हे 6 दिवस 7 दिवस नंतर हा हे होईल. त्याच्यानंतर प्रभाग निहाय आरक्षण निस्तीबाबत जे हरकती व सूचना दाखल करण्याचे कालावधी आहे 17/11 पासून 24/11 3 वाजेपर्यंत, बरोबर आहे. त्याच्यानंतर कुठे कुठे हे आपल्याला हरकती सूचना करायचे आहे ते पण जागा निवड आपण फिक्स केलं आहे, ते महापालिका आयुक्त कार्यालय आहे. त्याच्यानंतर आपले निवडणूक कार्यालय आहे स्वतंत्र वीर सावरकर भवन या ठिकाणी. तसेच आमचे 15 जे वॉर्ड ऑफिसेस आहेत तिथे पण, आणि या पिरियडमध्ये आणि हे सगळे आपल्याला जे नियम आहे म्हणजे बेसिकली त्याच्या बाबतीत अजून सूचना जे आहे आमच्या वेबसाईटवर सुद्धा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत आणि सर्वांना माहिती सविस्तर आम्ही देतो आहे. तर आपल्याकडे वेळ आहे बेसिकली हे 24/11 पर्यंत याच्या बाबतीत
तर साधारण निवडणूक केव्हा
अंतिम 2 डिसेंबरला करण्यात येईल.
निवडणूक साधारण केव्हा होऊ शकते?
नाही, निवडणूक केव्हा होऊ शकते ते बोलण्याचा आम्हाला अजिबात अधिकार नाही आहे. पण शेवटी कसं आहे की आपण अंदाज तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जास्त माहित आहे माझ्यापेक्षा.